Jalgaon जिल्ह्यातील मुक्ताईनगर पिंपरी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महसूल बुडत असल्याची गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक लोकप्रतिनिधी बोलत होते व ते खरे पण होते. आता पिंपरी नदी काठावर मोठ्या प्रमाणात चिमणी पट्ट्या आहेत, जे कायद्यानं बंद केल्याचा आदेश महसूल विभाग व जिल्हाधिकारी यांनी केलाय. कारण या ठिकाणी करोडो रुपयांची माती आली कुठून? तसेच या चिमणी पट्ट्यांमध्ये जंगलातील मोठ्या प्रमाणात लाकडं जाळली जात आहेत. यावर शासनाचा महसूल बुडत आहे व स्थानिक मुक्ताईनगर येथील तहसीलदार, महसूल विभाग, तलाठी यांना दर महिन्याला लाखो रुपयांचा हप्ता मिळत आहे आणि त्यावर ते दुर्लक्ष करून माती चोर, रेती चोर, महसूल चोर जोमात, कारवाई करणाऱ्या अधिकारी गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण केली आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून एवढ्या मोठ्या प्रमाणात माती, राख, लाकूड वापरली जाते. यावर स्थानिक महसूल विभाग व तहसीलदार विभाग डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहे. म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मुक्ताईनगर येथील महसूल विभागाची सखोल चौकशी करावी व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. कारण शासनाचा पगार आणि या दोन नंबरवाल्यांकडून मिळणारा पैसा फार मोठ्या प्रमाणात येत असून संबंधित महसुली विभाग आपले कर्तव्य गहाण ठेवत आहेत. यावर मात्र कुणी बोलायला तयार नाही. म्हणून जिल्ह्याचे महसूल विभागाचे पथक डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहे. आता यावर कारवाई होणार का, याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.